नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार बावीस जून दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लासूर स्टेशन बैल बाजारामध्ये. बरेच शेतकऱ्यांची इच्छा होती मित्रांनो की आम्हाला लासूर स्टेशन बैल बाजार दाखवा, तर मी खास तुम्हाला धुळ्यावरून आज लासूर स्टेशन बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर आपल्या चॅनलला बऱ्याच महिन्यापासून लासूर स्टेशन बैल बाजारचा व्हिडिओ नव्हता मित्रांनो. तर पाहू शकता आपण या ठिकाणी बाजार कसा भरलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, या बाजारामध्ये तुम्हाला लाल कंधारी, डांगी, देवणी, गावरान जोडी आणि खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या तुम्हाला बाजारामध्ये पाहायला भेटतील. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी बांधवांनो, या बाजारामध्ये आपल्याला बैलांचे बाजार आणि गायींचे बाजार पाहायला भेटेल. तर आजचा व्हिडिओ खूप एक नंबर होणार आहे मित्रांनो, फक्त तुम्ही शेवटपर्यंत पण कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला म्हणून. चला तर मग शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, लासूर स्टेशन बैल बाजारामध्ये शेतकऱ्यांनी पंच्याऐंशी हजाराला खिल्लार जोड घेतलेली मित्रांनो. आणि या ठिकाणी उभाटीला पण आपल्याला झुपून दिले जाते आणि गाड्याला पण झुपून देतो मित्रांनो, कारण या ठिकाणी खात्रीशीर बाजार एकदम योग्य दरामध्ये या ठिकाणी खिल्लार जातीची बैलजोडी शेतकऱ्यांनी खरेदी केलेली, पूर्ण चेक करून देत आहे. बाजूला इकडे बाजार भरलेला आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी बाजार कसा भरलेला आहे. रविवारचा बाजार असो, जे आपण शेतकरी मित्रांनो या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार विको.
सध्या आपले बाजार कसे भरत आहेत?
बाजार सध्या गार झाले दादा आता थोडे.
बरोबर, आता एंडिंगचे बाजार आहेत.
हा एंडिंगचे आता फक्त आता जे ना थोडे तुरळक गिरेक राहिलेले आता फक्त.
बरोबर, आता पुढे नंतर आपले बाजार चांगले उठतील.
पोळ्याच्या नंतर भरपूर बैल बाजार भरणार आहे लासूर स्टेशन.
बरोबर, तर सध्या आपल्या बाजारामध्ये कोणकोणत्या जातीच्या बैलजोड्या येतात?
आता आपल्या जा, जा बाजारात जे ना सगळ्या जातीचे बैल येतात, शेळी येत्या, गावरान येत्या, माळवे, खिलार, प्रत्येक जातीचे बैल भेटून जाईल लासूर स्टेशनला.
हो बरोबर, आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात मग?
उधार होता दादा, वळख दिली का जवळचा असला तर आपण इसारवर देतो आणि दोन दिवस हाकलून मग पैसे घेतो.
उदार व्यवहार होतात. बरोबर, आपली खरेदी कुठली असते?
खरेदी आमची खेडेपाड्यावरची सध्याला आता.
खेड्यापाड्याची खरेदी असते.
हो सध्याला.
आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार पण होतो, जोडीमधून पोडी.
हो बैल बदलीचा व्यवहार होतो. तोडीच्या सीझनला बी आपल्याकडे जे ना ते आता टायर काढून येलेले बैल आले आता पूर्ण.
बरोबर, सध्या कोणते कोणते बाजार करताय मग आपण?
सध्या आता जवळ एक मनूर पडतं आणि एक हे लासूर स्टेशन बस.
हो, लासूर स्टेशनचे दोन बाजार आता कव्हर करतात.
हो दोन बाजार कव्हर करते बस.
बरोबर, तर मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत आणि सध्या आता बाजार एंडिंगचे असल्यामुळे मित्रांनो पुढे नंतर चांगले बाजार भरतील. व्यवहार चांगला यांचा एक नंबर व्यवहार आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर आता बाजारामध्ये जोडीची किंमत काय लावली मग आपण?
किंमत सांगायला ऐंशी हजार दादा यांची. हा फुल मापाचे बैल आहे, टायर काढून येले सीझनला.
ऐंशी हजार रुपये. बरोबर, टायर काढून आलेले आहेत आता सीझनमध्ये.
हो
तर काय मागणी वगैरे मग?
मागणी सत्तर एकाहत्तर लोक मागत आहे.
सत्तर किंवा एकाहत्तर पर्यंत.
हा सत्तर एकाहत्तर लोक.
हो, आणि दाताला कशी मग?
दाताला करतात हावरीला आहे. हा करतात हावरी, करतात हावरी.
दाताला ही करदात हवारी वर मित्रांनो, जोडी पण मोठ्या मापाची, एक नंबर आहे, क्वालिटी वगैरे चांगले आहेत आणि शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये या ठिकाणी व्यवहार होतात मित्रांनो.
हा हा
जोडी पण चांगली.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे आपण स्वतः मालक असणार आहेत. थोडी पुढे घ्या बरं शेट.
हो, बघा ना.
पाहू शकता आपण हातापायामध्ये एकदम व्यवस्थित आहेत, एक सारखे आहेत मित्रांनो. व्यवहार पण चांगला आहे. शेतकरी बांधवांना एकदम कोणत्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही अशी दक्षता घेऊन या ठिकाणी पावती वगैरे बनवून देतात. आणि या ठिकाणी एक नंबर व्यापारी मित्रांनो, व्यवहार पण चांगला असतो यांचा. जोडीचे पाहू शकता आपण मागून पुढून हातापायामध्ये एकदम कामाची गॅरंटी एकदम एकदम गरीब आहे ना, फुल गॅरंटी एकदम.
आता पाय एकदम निर्मळ जातं लगेच एकदम पुढे शेपला गाठ नाही, गुत्ता नाही आणि गॅरंटेड आहे.
पाहू शकता आपण मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, सुंदर जोडी अशी.
फुल मापाची अं, विकी दादा.
हो ना हो ना, एकदम गॅरंटीची, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
फुल गॅरंटी, दोन दिवस खात्री करा मग पैसे द्या.
पैसे द्यावा, बरोबर. तर आपले ते पण आपले का गोरे दोघे?
हो, ते बी आपले जे.
हो, बांधा बारी ना मग तेच.
हो हो
तर शेतकरी बांधवांना जोड्यांची क्वालिटी वगैरे शिंगामुळे जरासं ते
दादा, फक्त शिंगाचं टोपण हे दहा वीस हजार शिंगाचे टोपण निघल्यामुळे कमी आहे, नाही तर पेटीचे वरचे बैल आहे, लाखाचे वरचे बैल आहे.
कमी पेटीच्या वरती खरी गोष्ट आहे ना. पण शिंगामुळे जरा फेल गेले ते, बाकी काही नाही. म्हणून दहा वीस हजार रुपये असं आहे का, बरोबर.
ते आता बरं झालं, पंधरा दिवस झाले त्याला बरं झालं आता.
तर आता हे पाहू शकता ते माडवी जातीचे जोडी मित्रांनो, इकडे पाहू शकता आपण क्वालिटी पाहू शकता. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. शेतकरी बांधवांना यांच्या नावावर या ठिकाणी बैलजोड्या खरेदीसाठी येतात. बरेच लांब लांबचे शेतकरी यांच्या नावावर या ठिकाणी जोड्या खरेदी करतात. यांचा व्यवहार चांगला आहे. तर काय सहा सात ते फक्त काय ऑफर आहे सेट मग?
सहा सात आठ विकी दादा हे. हो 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 यांचे सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये दादा, पण सत्तर पर्यंत देऊन टाकायचे.
पंच्याहत्तर सत्तर पर्यंत द्यायची आपल्याला. काही मागणी वगैरे सेट मग नाही का अजून?
अजून नाही मागितले कोणी.
आणि दाताला हे दाताला हे सहा सात आहेत.
सहा सात आठ दोन्ही बी.
काय गॅरंटी असणार दोघांची?
दोन्ही खांदी कामाची गॅरंटी, मारायची गॅरंटी, समधी गॅरंटी त्यांची.
फुल गॅरंटी एकदम.
हो, हे बैल पंधरा दिवस अं, झाले दादा, तरी पंधरा दिवस पूर्वी बैल ऐंशी एक्क्याऐंशी हजार लोक विकत होते. आता बाजार थंड झाले, त्याच्यामुळे सत्तर हजार पर्यंत देऊन टाकायचे.
बरं, देऊन टाकायचे आपल्याला, बरोबर. शेतकरी बांधवांना पाहू शकता आपण या ठिकाणी माडवी जातीचे बैल आहेत. सध्या आता बाजार जरा मंदीमध्ये, त्यामुळे मित्रांनो आपल्याला सत्तर हजाराला जोडी द्यायची. संपूर्ण कामाला चालू आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. हातापायामध्ये पाहू शकता आपण जोडी एकदम मस्त आहे, फुल कामाची गॅरंटी मित्रांनो. तर कशी होईल मग तरी लास्ट?
सत्तरला देऊन टाकू दादा.
आणि चॅनलच्या माध्यमातून काही डिस्काउंट?
हो, दोन हजार पुन्हा डिस्काउंट. तुमच्या चॅनल मार्फत गिरायक आलं ना, दोन हजार सौदा करून टाकला करून दोन हजार कमी द्यायची.
हो
ते पण शेतकऱ्याला ऑफर आहे आपल्याकडे, फक्त शेतकऱ्याला, व्यापाऱ्याला नाही.
पहा मित्रांनो, शंभर टक्के फक्त शेतकऱ्याला आणि व्यापाऱ्याला नाही फक्त. तर मित्रांनो सत्तर हजार म्हणजे पण बरोबर.
शेतकरी शेतकऱ्याकरता काय पण होऊन जाईल.
आणि बाजार शेतकऱ्यांचाच असतो.
ते आमचे सरपंच आले, त्यांना एक जोडी दिली सरपंच.
इकडे आलेले. हो हो, नमस्कार दादा. नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण राहणार?
लासूरगाव.
लासूर गावचे. या गावाचे आपण सरपंच आहेत का?
लासूरगाव सरपंच.
हो हो. सध्या बाजारामध्ये काय म्हणजे काय वाटतं तुम्हाला, बाजार सध्या कसे भरतायत?
बाजार चांगला बघ.
चांगले भरतायत. या ठिकाणी रिसर पावरे वगैरे बनवून देते, रस्त्यामध्ये काही प्रॉब्लेम वगैरे येत नाही.
बैल. हो, सगळं सगळं काही विषय नाही, काही विषय नाही.
आता मागच्या दोन हप्त्यापासून बाजार बंद होते, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येत होते रस्त्यामध्ये. तर काय वाटतं तुम्हाला की या बाजारामध्ये शेतकऱ्यांनी कोणती दक्षता घ्यायला पाहिजे, की बाजारामध्ये कशा जोड्या खरेदी करायचं, व्यवहार कसे करायचं?
कारण कसं आहे, बे व्यापारी शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीनं वागणूक देते.
बरोबर.
आता हे आमचे बैल घेऊन आम्हाला तीन महिने झाले, ते एक बैल बसायला लागला, तरी पण काही नसता त्यांनी आम्हाला काही शब्द नाही विचारला, त्यांनी लगेच बैल बदलून दिले.
हो हो, बरोबर. हो, बरोबर, बदलून दिलेत. म्हणजे एवढी खात्रीशीर आहे तुमच्या या ठिकाणी व्यवहार होतात.
हा व्यवहार होतो, काही नाही ते.
आणि हा बाजार बाजार समितीमध्ये का भरत नाही?
पुढे नाही,
बाजार समितीमध्ये मध्ये
दादा हे जे ना ते
बाजार जागा
हो
ग्रामपंचायत ग्रामपंचायतची जागा आहे.
नाही तिथे, जागा नाही ना जागा.
बरोबर.
तिकडे जे ना तर मार्केट कमिटीला जागा नाही.
असं आहे का?
हा, आणि फक्त ग्रामपंचायतच थ्रोना कॉन्ट्रॅक्ट होतो याचा, दोन वर्षाची हराशी होती आणि अशी कॉन्ट्रॅक्ट पद्धत नाही वसुलीला देऊन टाकत्या ग्रामपंचायत.
हो हो वसूल देऊन टाकतात म्हणून त्या तिकडे बाजार समिती जागा नसल्यामुळे बाहेर पडतो हा बाजार.
हा हा मार्केट कमिटीला जागा नाही.
बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता जोडी.
हा,
आता ही जोडीची काय किंमत लावली आपण? हे दोन्ही दिले गेले का?
हे दोन्ही दिले त्यांना. हा, हे दोन्ही.
कशा भावाने दिले मग आता हे?
हे सत्तर हजार.
सत्तर हजाराला दिलेत. दाताला कसे होतं मग हे?
दाताला काढतात आवरलाय
करता जावा.
दाताला एक करदात हावरेवरती.
दादा. यांना जे ना आपण तीन महिने अगोदर बैल दिले ते ते एक बैल त्याच्यातला जे ना एक घंटाभर चालतो, थोडं बसायला लागला.
बरोबर
मग आता सरपंच आमचे जे ना पप्पाचे जोडीदार आहे, त्यांना आपण बैल बदली करून देऊन टाकले.
बरोबर. बरोबर. म्हणजे तीन महिन्यानंतर सुद्धा
तीन महिन्यानंतर बी बदलून देऊन टाकले.
तीन महिन्यानंतर
दोन दिवसाची गोष्ट नाही, तीन महिन्याच्या अगोदर
हे पा एवढे
तीन महिने झाले, तीन महिने.
फार उन्हाळ्यात दिले ते, मार्चला बैल दिलेले त्यांना.
पहा शेतकरी
त्यांनी आम्हाला हे विचारलं नाही की बा तुमचं ते सातबार हे आपले अं, दाखला
<laughs>
दाखला.
आहे का, हे पण नाही विचारलं त्यांनी.
बरोबर. एवढं तीन महिन्यानंतर बैल कोणी बदला करू शकत नाही, पण तुम्ही गेलेले
नाही नाही नाही
दिले
कारण तुमचा
आम्हाला
दिले
व्यवहार चांगला आहे आणि तुमचे म्हणजे जवळचे होते एकदम. तर
जवळचे नाही दादा, कोणी बी असो, जर प्रॉब्लेम आला ना बैल कशा करता येतो, शेतकरी बैल काम करता येतो, बैल प्रॉब्लेम आला त्याला शोकेस मध्ये थोडी ठेवायचे, आपण बदलून देऊन टाकतो बिंदास.
हो बरोबर. हो हो बरोबर. पण नाही एवढं तीन महिने कोणी बदलू शकत नाही.
हे म्हणत नाही का तुम तुम्ही पैसे वाढवा द्या, नाही तर आमच्याकडून बी घ्या, आम्ही पैसे बी देऊन टाकतो वापस. काही अडचण आली आमच्या बैलाला, आमच्याकडल्या बैलाला.
बर, व्यवहार व्यवहार चांगला आहे तुमचा.
हा हा
शेतकरी बांधव तुमच्याकडे येतात,
काय विषय नाही.
रुपये शेपटी खात नाही कोणाची.
तुमच्या नावावर येतात. बरोबर. आणि दाताला कसे होतं मग दाताला करदात आवारे होती, संपूर्ण कामाला चालू होता ते.
दाताला करता दवडलाय. हो, व्यवस्थित चालू आहे एकदम कामाला लगेच एकदम.
आता काय टेन्शन नाही ते,
आता त्यांनी बाजारात पहिले सरपंचाला आम्ही म्हणलो इकडे वक्कर चालू आहे बाजारात, तुम्ही धरून घ्या. त्यांनी धरून आणले तेव्हा डन केला आम्ही फायनल व्यवहार.
वरून घ्या डन केलं. बरोबर. तर शेतकरी बांधवांना आता हे गावाचे सरपंच त्यांनी आता ही जोडी घेतलेली आहे. व्यवहार चांगला आहे, जोडी पण मस्त होती. गावरान जाते मित्रांनो, व्यवहार चांगला आलेला आहे या ठिकाणी. जर जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असो. सेट आपले हे पण आहे ना दोघी सिंगल सिंगल आहे का ना गावरान या?
हो, हे काळा बांडा बी आपला जे हा सिंगल आहे दादा ते. हा गावरानी सिंगल करता दादा हे सांगाल तीस हजार दादा, होऊन जाईल व्यवहाराला कमी जादा.
तर कसं होईल द्यायला मग? तीस हजार रुपये व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहे.
व्यवहाराला प्रत्येक जोडीला कमी जादा व्यवहार होऊन जाईल.
बरोबर. आणि दाताला मग दाताला कर जाते.
दाताला करता धावरीला आहे. हो, दोन दिवस शेतकऱ्यांना खात्री करावं, मग प- पैसे आणून द्यावा.
बरोबर. गावरान जाते, कामाची फुल गॅरंटी असणार याचीवाली.
काय अडचण गावरान जाते फुल गॅरंटी.
हा बाजूचा आपण गावरानमध्ये या काय
हे हे बी गावरान दादा, गावरानी हे बी सहा दहा ते पस्तीस हजार सांगायला यायचे. सहा दहा ते पुण्या साबी ते पस्तीस हजार सांगायला.
दाताला सहा दाते पस्तीस आहे, अजून होईल थोडेफार.
थोडंफार प्रत्येक जोडीत होऊन जाईल. हे बाजारात जे ना दादा सांगायची किंमत वेगळी असते, द्यायला वेगळी असते.
हो हो. आणि द्यायला वेगळे असते ते. बरोबर,
व्यवहारात बसलं दोन पाच हजार इकडे तिकडे व्यवहार होऊन जातो.
शंभर टक्के. तर शेतकरी बांधवांना पाहू शकता आपल्याला चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या या ठिकाणी कव्हर केले.
हो, एक गावरान बैल दादा.
आता एक मोठ्या मापाची पण जोडी त्या ठिकाणी गावरान. व्यवहार चांगला आहे मित्रांनो या ठिकाणी. आता तीन महिन्यानंतर या ठिकाणी सिंगल आहे का? सिंगल आहे का?
नाही गावरान दादा, दोन्ही जोडी जोड आहे, जोड आहे जोड दादा, गावरान बैल जोड आहे.
नाही सिंगल आहे का का जोडी? जोड आहे का? तर काय किंमत आहे सेटीची वाली?
किंमत सांगायला ऐंशी हजार यांची. हा ऐंशी हजार द्यायला होऊन जाईल दादा व्यवहाराला.
ऐंशी हजार रुपये द्या घ्यायला व्यवहारामध्ये होऊन जाणार आहेत.
हा प्रत्येक जोडीला होऊन जाईल.
काही मागणी वगैरे बाजारात
मागत अजून पंच्याहत्तरला शहात्तरला मागत आहे, होऊन जाईल थोडंफार हजार दोन हजार कसर ना देऊन टाकू आज.
पंच्याहत्तर शहात्तरला मागून राहिले. बरोबर. पण जोड्या पण चांगल्या आहेत, व्यवहार चांगला आहे.
गावरान सहा सात हजार बैल आहे.
तुमच्या नावावर या ठिकाणी बरेच शेतकरी येतात.
हो भरपूर येत्या जवळपास आहे ना.
लासूर स्टेशन म्हणजे तुमच्या नावावरच चालतो असा विचार.
<laughs> नाही दादा तसं नाही, आपण काही एवढे काय मोठे नाही आपण, पण देवाच्या कृपाने जे ना आपलं बरं आहे आता, तुमच्या आशीर्वादाने चांगलं आहे.
कारण म्हणे नाही, मला बरेच जण का बरेच जण मला बरेच जण कमेंट करतात, मला शेतकरी बरेच कमेंट करतात आणि कोणाच्या कोणाला मला तुमचं नाव निघतं पहिले म्हणजे, कारण व्यवहार चांगला आहे.
नाही बरोबर दादा, आपला व्यवहार चांगला आहे, आपण ज्यांना फसत नाही लोकांना.
बरोबर. तर
काही अगर प्रॉब्लेम बी निघाला आपल्या बैलाला तर आपण वापस देऊन टाकतो.
बदलावून देतात,
आणि असं म्हणत नाही का तुम्ही जादा पैसे द्या किंवा शेपट्या द्या, तसं काय नाही. आमचा बैल वापस बांधून घेतो, त्यांचे पैसे परत देऊन टाकतो.
अजिबात नाही, परत देऊन टाकतो.
हो,
तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी आपल्याला संपूर्ण माहिती चॅनलच्या माध्यमातून सांगितली आहेत. जोड्यांच्या किमती पण सांगितल्या मित्रांनो. जे आपण शेतकरी बांधवांना योग्य दरामध्ये जर जोड्या घ्यायच्या असेल तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव रईस बाबा शेख, मी देवगड रंगारीचा. माझा मोबाईल नंबर शहाण्णव सदोतीस झिरो पाच नव्याण्णव एकोणचाळीस.
बरोबर. शेतकरी बांधव
आणि ही जे लासूर स्टेशनची जे दावण आहे आमची, ही आतिक शेठची फेमस दावण आहे.
हो. आतिक शेटची फेमस दावण आहे.
हो, लासूर स्टेशन म्हणजे आतिक शेठ म्हणजे ब्रँड ब्रँड.
बरोबर, ब्रँड एकदम. त्यांच्या नावावर भरपूर जोड्या या ठिकाणी विक्री होतात. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. जे आपण शेतकरी बांधवांना खात्रीशीर जोड्या घ्यायच्या असेल तर संपर्क करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
दोन दिवस आणा मग पैसे आणून.
शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी गावरान बैलाचा व्यवहार चालू आहे. सिंगल बैल आहे आणि अतिशय सुंदर बैल आहे.
पंचवीस ला भेटन, जर पडल्यावर बी नाही भेटत.
संपूर्ण कामाला पंचवीस हजारला या ठिकाणी मागणी केलेली आहे.
बैल बी चांगला आहे. तुम्ही एक जे जेवढा इसार आहे ना तेवढाच द्या. बैल जर काही गोम निघली तेवढ्याच इसार मधून बैल ठेवून घ्यायचं, बैल वापस बी नाही आणून द्यायचं, मी गाडी पाठवून देईन डायरेक्ट. बोला ना. बत्तीसला एकतीसला मागू राहिले, कापशे मागू राहिले. कमी बी चाललं तर वापस लेडीजला बी मारलं तरी बैल लगे पैसे नाही द्यायचे, तसंच घेऊन जायचं बस.
बाबा तायडे पाटील
पैसे मागायला आलो मग सांगायचं, फुकट देऊन टाकीन जर लेडीजलाही मारलं, कारण की लेडीजच्याच हातावर बैल येतो.
अरे काय सुट्टी होईन का?
नाही वर बोला काही ना काही शेंडी लावा, इकायचं आहे म्हणून. बाजार थंडे झाले ना,
ही शेंडी लावतो का?
एक हजार वर द्या फक्त, एक हजार वर द्या फक्त, एक हजार वर द्या फक्त, बाकीचं दुसरं काही नाही.
शेंडी म्हणले ना तुम्ही. नाही नाही, मग मग आम्हाला तिकडे बैल याच्यापेक्षा कवडा बैल भेटत तिकडं आम्हाला.
पस्तीस सांगितले दादा त्यांना, तीस केले म्हणलं त्याच्यावर काही ना काही द्या, एक हजार वर द्या फक्त, जाऊ द्या.
पस्तीस सांगितले. बरोबर.
नाही नाही, हे शंभर वर घ्या बस.
एकतीस द्या, नाही शंभर नाही एकतीस द्या, जाऊ द्या.
ते तीस म्हणताय का?
हा ते तीस म्हणले दादा, आपण एकतीस म्हणलो त्यांना.
हो, तुम्ही एकतीस म्हटलं.
हो
कसं राहत
मग हजारसाठी व्यवस्थित करून घ्या व्यवहार.
घरचा यावर ते दोन दिवस आणणार आहे, कुठाले गिरायक घेणार
कुठले घेणार आहे?
डोमेगाव.
डोमेगावचे.
डोमेगाव.
फक्त बैल दमानं काढून द्या, बाकी काही तुम्ही टेन्शन नाही घेऊ.
बरं तुम्ही असल्यावर काय वांधा नाही.
फक्त तुमचे मंगळवारी पैसे फोन पे येतील, फक्त बैल मार्क नको.
बर बर चालन, हो चालन चालन द्या. बैला जर रुपयाचा फाल्टा निघाला तुमचे पैसे पहिले घ्यायचे, गाडी बी नाही आणून सोडायची, मी माझ्या स्वतः भाड्यानं बैल वापस आणीन बस.
उद्या उद्या
कोणी व्यापारी आणणार नाही, मी आणीन. एवढी गॅरंटी कोण देतो कामाच्या टायमाला?
तो घरगुती बैल आहे बर का. त्याच्या बैला जोडीच्या बैलाला पास लागली म्हणून तो बैल परत आला. आता या दिवसात कामाचे बैल नाहीये.
चालू झालं तेच स्वतः दोघी.
नाही नाही, ते ते- त्यांनाच घ्यायचं आहे. ते ते त्यांनाच घ्यायचं नाही, कवळ आहे
आणि दाता लागला ते दाता पडले तरी तीस ला इकन तो.
बैल. काय जात पाहिजे गरज नाही. बैल आणि सांगता बैल ना जवानी जवानी का म्हातारा आहे
हे टायमा लोकाला दात पडेल बी चालतो, फक्त बैल कामाला व्यवस्थित चालणारा लागतो.
ती आणि ती एकाच वयाचा बैल आहे. कोणता आपण तो पहिला घेतला का त्यो त्यो
अरे हे बाजार थोडी मंदीचे झाली ना तर आज बैल दोन कमी चाळीसला, तीन कमी चाळीसला ऐकला.
तुम्ही दोन दात घ्यायचे ते उनडून फेकीन, काय कामाचं न्यायचं आणायचं, दोन हजार भाड्यात चालले जाईल. घेऊन जा घेऊन जा घेऊन जा.
ते कसं
दिला दादा तीस हजार पाचशे
तीस हजार पाचशेला दिलाय का? तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तीस हजार पाचशेला व्यवहार झालेला आहे. गावरान बैल घेतलेला आहे मित्रांनो या ठिकाणी.
द्या. किती उरायले टाकला.
वर्ष.